Maya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे कारल्याची रेसिपी आणि ही रेसिपी खूप साधी, खूप सोपी आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत मी बनवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी कारले ह्या पद्धतीने चिरून घेतले असं उभं आणि त्यातल्या सगळ्या ज्या कडक बिया असतात ना, निब्बर बोलतात, त्या बिया काढून घेतल्यात. कवळे असतील तर ठेवायच्या, कडक असतील तर काढायच्या. आपण याला हळद मीठ लावून घेऊया. पाहू शकता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद आणि मीठ घेतले चवीनुसार आणि हळद आणि मीठ आपल्याला एकत्र करायचे आणि मग कारल्यामध्ये भरायचे आणि जास्त नाही भरायचं, थोडं थोडं भरायचे. नॉर्मली फक्त लावून घ्यायचं असं की त्याचा जो कडू कडवटपणा आहे तो निघून जाईल वाफवल्यावर, ते पाणी त्याचं कडवट पाणी निघून जाईल. पाहू शकता मी कसं एक एक बोट लावून घेते, फक्त जास्त लावायचं नाही आपल्याला. ह्याच पद्धतीने सर्व कारल्याला लावून घ्यायचं. आता आपण कारले वाफून घेऊया. मी खाली टोपामध्ये पाणी ठेवले आणि त्याच्यावरती चाळणी ठेवली आहे आणि हे कारले आपल्याला असे ठेवून द्यायचे, असे असं झाकण ठेवून घ्यायचं आणि याला दहा मिनटं आपण वाफ देऊन घ्यायची, वाफून घ्यायचेत. म्हणजे कारले आपले वाफून होतात तोपर्यंत आपण कारल्यात भरण्यासाठी मसाला करून घेऊया. तर इथं मी शेंगदाणे घेतलेत, मुठभर शेंगदाणे घेतलेत आणि मुठभर तीळ घेतलेत. आता हे दोन्ही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची, याची पूड करून घ्यायची आपल्याला. जास्ती बारीक पण नाही, जास्ती जाड पण नाही, मीडियम ठेवायचे. हे पहा, हे बघा अशी पूड करून घ्यायची. मी जास्ती बारीक पण पे केले नाही आणि जास्ती जाड पण केले नाही, मीडियम ठेवले. तीळ पण ह्याच पद्धतीने वाटायचे, दोन्ही एकत्र वाटले तरी चालतं. हे बघा लसणाच्या चार पाच पाकळ्या मी ठेचून घेतल्यात, त्या पण आपल्याला याच्यात टाकायच्यात. चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे, तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही, कमी जास्त म्हणजे तुम्हाला कसं आवडतं त्या पद्धतीने. हळद टाकायची थोडीशी. आता आपण याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, तेल टाकून हा मसाला सगळा एकत्र करायचा आहे आपल्याला. कोथिंबीर टाकली, आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं असं छान एकजीव करून घ्यायचा आणि हा मसाला आता आपल्याला सर्व कारल्यात भरायचा आहे. आपले कारले पण इकडे उकडले आहेत, म्हणजे वाफून झाले आहेत का कारले आपले एकदम व्यवस्थित वाफले आहेत. आता याच्यात आपण मसाला भरूया. आता आपण कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया आणि हा मसाला एकदम व्यवस्थित गच्च भरून घ्यायचा आहे कारल्यामध्ये. अजिबात मसाला भरताना कंजूसी करायची नाही आहे. जेवढा तुम्ही मसाला कारल्यामध्ये भराल ना तेवढंच कारलं आणखी चविष्ट लागतं. पाहू शकता तुम्ही मी कसं बघा मसाला भरला आहे, दाबून दाबून भरला आहे कारल्यामध्ये मसाला. ह्याच पद्धतीने सर्व कारले मी भरून घेते. आता पाहू शकता तुम्ही मी सर्व कारले भरून घेतले आणि उरलेला एवढा मसाला आहे तो मसाला आपल्याला कारले फ्राय करताना वरतून टाकायचा आहे. तेल मी टाकलं कढईमध्ये, आपलं तेल पण गरम झाले आणि दोन पळ्या तेल टाकले मी. आता आपण कारले जो आपला उरलेला मसाला आहे तो पण याच्यात टाकायचा आपल्याला. कमी गॅसवर फ्राय करून घ्यायचं चांगलं मसाला टाकल्यावर. मसाला टाकल्याच्यानंतर कारले परत एकदा हलवून घ्यायचे, कारण जो मसाला आपण टाकला तो मसाला कारल्याच्या सर्व बाजूने व्यवस्थित लागेल. याच्यामध्ये मी एक कप पाणी टाकले. मला थोडासा रस्सा हवा आहे. तुम्हाला सुक्का हवा असेल तर तुम्ही अजिबात पाणी नका टाकू, असंच होऊ द्या. पण मला रस्सा हवा आहे म्हणून मी एक कप पाणी टाकले. आता याला आपण दहा मिनटं छान वाफ काढून घेऊया. दहा मिनटं झालेले आहेत, आपण बघूया कारलं झालं आहे का. तर कारलं झालं आहे, त्याच्या कलरवरूनच कळतं आहे. कलर पाहू शकता किती सुंदर आला आहे. आणि कारल्यातला मसाला पाहू शकता तुम्ही, जसा भरलेला होता तसाच मसाला आहे कारल्यामध्ये, अजिबात मसाला बाहेर पडला नाही आहे. त्यामुळेच कधी पण मसाला कारल्यामध्ये भरताना असं घट्ट दाबून भरायचा. आणि तुम्हाला आणखी थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून वाढवू शकता. आता आपलं कारलं एकदम व्यवस्थित झालं आहे. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही भाजी कारल्याची भाजी ट्राय करा, खूप छान खूप चविष्ट होते. मी ताट वाढायला घेतलं आहे. छानपैकी ज्वारीची भाकरी आणि कारले भरलेलं कारलं एक नंबर जेवण आहे. आणि मला तर कारलं खूप आवडतं. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.